स्वातंत्र्य दिन. भारत स्वातंत्र्य आहे का? अशा काही घटना घडतात की ज्यामुळे भारताच्या या स्वातंत्र्यापुढे प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि याच प्रश्नचिन्हाचं स्पष्टीकरण करण्यासाठी मी माझ्या एका लेखाद्वारे आपणासमोर व्यक्त होऊ इच्छितो. आजपासून 78 वर्षापूर्वी दिवस होता 15 ऑगस्ट 1947. या दिवशी भारत स्वातंत्र्य झाला, परंतु तो फक्त परकीयांपासूनच. अहो, खऱ्या अर्थाने आजही भारत स्वातंत्र्य नाही. आपल्या विचारांवरती गुलामी आहे आताच्या राजकारण्यांची. आपल्यावर गुलामी आहे काही अनिष्ट कनिष्ठ प्रथांची. आपल्यावर गुलामी आहे काही धर्मपंडितांची. आपल्यावर गुलामी आहे आपल्याच काही मागासलेल्या विचारांची. आणि हीच गुलामी चालून जाते कोलकातामधील माझ्या एका भारतीय बहिणीला. निर्भया, कोपर्डी, नगर, दिल्ली, कोलकाता, कधी संपायच्या या घटना? त्या डॉक्टर ताईवर झालेला बलात्कार आणि अतिशय वाईट पद्धतीने हत्या, तो बलात्कार, ती हत्या काही नराधमांद्वारे झाली असली तरी तो बलात्कार आणि ती हत्या केली आहे इथल्या व्यवस्थेने, इथल्या राजकारणाने. अशा कित्येक तरी घटना आजपर्यंत होत आल्या आणि होत आहे, परंतु एकही राजकीय पक्ष अशा घटनांवर कणखरपणे असे मुद्दे उचलून धरताना दिसत नाही. आणि आम्ही त्यांना प्रश्न विचारत नाही, आम्ही त्यांना प्रश्न करत नाही, कारण एकतर आमच्या जाणीवा मेलेल्या आहेत आणि दुसरं म्हणजे इथल्या शिक्षण व्यवस्थेने, इथल्या कुटुंब व्यवस्थेने आम्हाला अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला कधीही शिकवलं नाही. धर्म, प्रदेश, जात, भाषा यांच्या नावाखाली माणुसकी या धर्माचा गळा दाबतोय आपण. अहो, रामराज्यच नसेल तर नुसतं कोट्यावधी रुपये खर्च करून राम मंदिर बांधण्याला काय अर्थ? तुम्ही उलट तर श्रीरामांना वनवासात टाकलं. जिथे हिंदू जास्त आहे तिथे मंदिरं बांधली आणि जिथे मुस्लिम जास्त आहे तिथे मस्जिद बांधली की राज्यकर्त्यांना त्यांची राजकीय पोळी चांगली भाजता येते. त्या कागदाच्या तुकड्यानुसार मी देखील हिंदूच आहे, परंतु माणुसकी हाच धर्म आणि माणूस हीच जात मानणारा एक जागा जागरूक भारतीय नागरिक आहे.
बाहेर लागलेली आग घरात लागायला वेळ लागत नाही. ज्यांच्या जाणीवा मेलेल्या आहेत त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, बाहेर लागलेली आग घरात लागायला वेळ लागत नाही. आणि हा भारत हे माझं घरच आहे. जिच्यावर अन्याय झालाय ती माझ्याच घरातील एक व्यक्ती आहे. राज्यघटनेत आरोपीला संरक्षण दिलंय, गुन्हेगारांना नाही. आम्ही मात्र उलट केलंय, इथं गुन्हेगारांना संरक्षण मिळतं. आरोपी तो असतो ज्याच्यावर संशय आहे आणि गुन्हेगार तो असतो ज्याच्यावरील संशय सिद्ध झाला आहे. शासनाने जर ठरवलं तर केवळ 6 महिन्यात अशा घटनांवरती शासन नियंत्रण आणू शकतं. अहो, शासनाने ठरवलं तर शासन काहीही करू शकतं. आता माझ्या या विधानावरती काही पक्षनिष्ठ कायदेपंडित म्हणतील की एवढं सोपं नसतं, दोन्ही सभागृहात प्रस्ताव पास करावा लागतो तेव्हा कुठे त्याचा कायदा बनतो. अहो, शासनाची जर इच्छा असेल तर रात्यातून प्रस्ताव पास करता येतो. फक्त त्यामागे शासनाची इच्छा आणि त्यामागे जास्त स्वार्थ असावा. राज्यघटनेत धर्मनिरपेक्ष हा जो शब्द वापरलाय त्या शब्दाचा अर्थ इथल्या राज्यकर्त्यांना कळला नाही. आणि अजून दुर्दैव असं म्हणजे की या भारतीय जनतेने देखील धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ समजून घेतला नाही. धर्मनिरपेक्ष म्हणजे सर्व धर्म समभाव हाच अर्थ आम्ही घेतला. राजकारणातील वगळता भारतातील एकही महिला सुरक्षित नाही. जर त्यांना संरक्षणच नसेल तर केवळ आरक्षण देऊन काय फायदा? अशा घटना मीडियासाठी बातम्या बनतात, लोकांसाठी घटना बनतात. सनदी सेवाची तयारी करणाऱ्या काही मुलांसाठी चालू घडामोडी बनतात. जर एवढ्या संकुचित दृष्टिकोनातून आपण अशा घटनांकडे बघत असू ना, तर हे दुर्दैव आहे या भारताचं. आमच्या बहिणी उपासमारीने मरत होत्या म्हणून महाराष्ट्र शासनाने विधानसभेच्या निवडणुकीच्या काही महिने अगोदर लाडकी बहीण योजना सुरू केली. पूर्वीच अस्तित्वात असलेल्या एका योजनेचे नामांतर करून लाडका भाऊ योजना सुरू केली. महाराष्ट्रवासियांनो, ही योजना आहे, हा कायदा नाही. योजना केव्हाही रद्द करता येते.
विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या म्हणून कॅडबेरी घेऊन चॉकलेट दिलंय आपल्या बहिणींना. अरे, जिथं आमच्या बहिणी सुरक्षित नसतील तिथं कसलं आलं सुशासन? या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे भ्रष्टाचार नावाचा जळू. कसला आदर्श घेतलाय आम्ही शिवरायांचा, कसला आदर्श घेतलाय आम्ही आंबेडकरांचा, कसला आदर्श घेतलाय आम्ही महात्मा फुलेंचा, कसला आदर्श घेतलाय आम्ही अब्दुल कलामांचा. आम्ही एकच केलं, या महापुरुषांना जाती जातीमध्ये आणि रंगारंगामध्ये विभागून टाकलं. महापुरुषांना डोक्यात घेण्याऐवजी नुसतंच डोक्यावर घेऊन नाचलो. भारताचं सुदैव म्हणावे लागेल की एकेकाळी भारताला डॉक्टर APJ Abdul कलामांसारखे राज्यघटनेचा अभ्यास असणारे राष्ट्रपती लाभले होते. हे सगळं झालं, मग आता हे बदलायचं कसं आणि कोणी? तर हे सर्व बदलायचं आहे आपण सर्वांनी. जेव्हा जिजामातासारख्या आई तयार होतील तेव्हा शिवबा घडतील, आणि जेव्हा प्रत्येक गावात प्रत्येक घरात शिवबा, आंबेडकर, कलाम, फुले हे घडतील तेव्हा हा देश स्वर्ग बनून जाईल. मृत मुर्दे होऊन जगण्यापेक्षा या राष्ट्रासाठी लढताना मरण आलं आणि ह्या ध्येयासाठी तिरंग्याचं कफन आलं तर त्यांच्या एवढं सुदैव कोणाचं नसेल. माझ्या देशाला सफलम सुजलम बनविण्यासाठी गरज आहे चांगल्या डॉक्टरांची, गुन्हेगाराला वाचवण्यासाठी ब्लड सॅम्पल बदलवणाऱ्यांची नाही. माझ्या देशाला गरज आहे चांगल्या पोलिसांची, गुन्हेगारास पिझ्झा बर्गर खाऊ घालणाऱ्यांची आणि राजकीय दबाव किंवा स्वस्वार्थासाठी स्वकर्तव्य विसरून जाणाऱ्यांची नाही. माझ्या देशाला गरज आहे चांगल्या न्यायाधीशांची, गुन्हेगारांना निबंध लिहिण्याची शिक्षा देणाऱ्यांची नाही. माझ्या देशाला गरज आहे चांगल्या इंजिनियरांची. माझ्या देशाला गरज आहे चांगल्या इंजिनियरची. माझ्या देशाला गरज आहे चांगल्या अभिनेत्यांची, पैशांसाठी नको नको त्या गोष्टींची जाहिरात करणाऱ्यांची नाही. माझ्या देशाला गरज आहे चांगल्या पत्रकारांची, बंदुकीच्या धाकेने किंवा नोटेच्या आशेने विकल्या जाणाऱ्यांची नाही. माझ्या देशाला गरज आहे चांगल्या व्यावसायिकांची, लग्नात जास्त खर्च झाला म्हणून शिक्षण घेणाऱ्या कोणत्याही विद्यार्थ्यांचा विचार न करता मोबाईल रिचार्ज वाढविणाऱ्यांची नाही.
माझ्या देशाला गरज आहे या देशातील शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने राजा बनविण्याची. आणि हे सगळं बदलू शकतं जेव्हा घटनेची अंमलबजावणी करणारे शासन आणि प्रशासन हे चांगले बनतील तेव्हा. हे तेव्हाच चांगले बनतील जेव्हा लोक त्यांना प्रश्न विचारतील आणि त्या प्रश्नाचं उत्तर जर अपेक्षित असं आलं नाही, कृतीतून आलं नाही, तर दर 5 वर्षांनी जेव्हा लोक योग्य बटन दाबतील तेव्हाच माझा देश स्वर्ग बनेल. आणि लोक योग्य बटन तेव्हाच दाबू शकतील जेव्हा ते शिक्षित असतील. नुसते शिक्षित नाही तर सुशिक्षित. बघा, आपण सर्वांनी हे समजून घ्यायला हवं की शिक्षण हे फक्त नोकरी, छोकरी आणि छोकऱ्यासाठी नसतं. जो व्यक्ती मानसिक गुलामीतून मुक्त झाला, ज्याच्यावरील जाती धर्माचा पगडा दूर झाला, तोच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य भारताचा स्वातंत्र्य नागरिक, स्वातंत्र्य व्यक्ती म्हणता येईल. 25 जून 1975 या दिवशी इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती. त्या आणीबाणीमुळे अनेक लोकांवर अन्याय झाले. ज्यांची काहीही चुकी नव्हती त्यांनाही नको नको त्या गोष्टींचं प्रायश्चित करावं लागलं. त्यामुळे केंद्र शासनाने 25 जून हा संविधान हत्या दिवस म्हणून घोषित केला. खऱ्या अर्थाने तो संविधान हत्या दिवसच होता. पण अहो, इथे दररोज संविधानाची हत्या होते, दररोज या देशामध्ये बलात्कार होतात, दररोज या देशामध्ये हत्या होतात, तेव्हा शासनाला जाग का येत नाही? अहो, कशी येणार? केंद्र शासनाकडे काही असे छोटे मोठे कामच थोडे असतात. त्यांना देशाच्या विकासात्मक बाबींकडे लक्ष द्यावं लागतं, परराष्ट्र संबंध सांभाळावे लागतात. एवढं सगळं करत असताना बलात्कार, हत्या या घटना त्यांच्यासाठी नॉर्मल आहे ना? जेव्हा पक्ष पद धोक्यात असतं तेव्हा केंद्र राज्याच्या अंतर्गत बाबीत हस्तक्षेप करतं, लवकर करतं. परंतु जेव्हा प्रत्येक राज्यातील प्रत्येक मुलगी, प्रत्येक महिला असुरक्षित असेल तेव्हा त्यांच्यासाठी ते नगण्य ठरतं. आता माझे शब्द विरोधी पक्षाने किंवा इतरांनी कॉपी करू नका, तर ते इथल्या व्यवस्थेच्या डोक्यामध्ये पेस्ट करण्यासाठी आणि हा सगळा बदल घडवण्यासाठी चला सर्वजण एकजुटीने काम करूया. धन्यवाद.